नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला डॉक्टर श्री बालाजी तांबे यांचे आयुर्वेदिय गर्भसंस्कार हे पुस्तक वाचून दाखवणार आहे. संगोपन बाळाचे. वयाच्या 5व्या वर्षापर्यंत मुलांचे भरपूर लाड करावेत असे आपले शास्त्र सांगते. पण त्यांचे लाड करायचे म्हणजे नेमकं काय? बाळाच्या आरोग्यसंपन्न दीर्घायुष्याची पायाभरणी मजबूत व्हायला हवी यासाठी आहारविहारांपासून औषधांपर्यंत बाळांचे संगोपन कशा पद्धतीने करावे हे तपशिलात जाणून घेणे अनिवार्य आहे. बाळाचा विकास. आपल्या चिमुरड्याला आपल्या नजरेसमोर वाढताना पाहण्याचा आनंद अवर्णनीय आहे. त्याच्या बाळलीला पाहण्यात, अनुभवण्यात व वर्णन करण्यात घरातले सर्वजण अनुपम आनंद अनुभवतात. बाळाचा हा विकास निसर्गाने ठरवल्याप्रमाणे टप्प्याटप्प्याने होत असतो. या विकासाचा क्रम साधारणपणे काय असतो हे आपण पाहणार आहोत. मुलांमध्ये रातोरात फरक झालेला दिसणे शक्यच नसते, पण एका ठराविक कालमर्यादेत त्याचा ठराविक विकास होत असलेला लक्षात यायला हवा. उदाहरणार्थ मान धरणे, कुशीवर वळणे वगैरे क्रिया बाळाने वेळेवर न केल्यास त्वरित तज्ज्ञांचा सल्ला घेणे आवश्यक असते. जन्मतः बाळाचे वजन साधारणतः 2.5 ते 3.5 किलो असते. जन्मानंतर पहिल्या आठवड्यात बाळाचे वजन थोडे कमी होते, मात्र दुसरा आठवडा संपेपर्यंत ते पुन्हा भरून निघते. बाळ वर्षाचे होईपर्यंत वजन वाढण्याची प्रक्रिया अगदी झपाट्याने होत असते, जी वर्षानंतर मंदावते. बाळाच्या प्रकृतीनुसार आणि खाण्यापिण्याच्या सवयीनुसार वजन वाढण्याच्या गतीत थोडाफार फरक पडत असला तरी पहिल्या वर्षात बाळाचे वजन दर महिन्याला साधारणतः अर्धा किलोने वाढते.
मूल वर्षाचे झाले की मग मात्र सुरुवातीला प्रत्येक वर्षी 1.5 किलो, नंतर 1 किलो अशा क्रमाने 16 ते 17 वर्षापर्यंत वाढत जाते. थोडक्यात वर्षाच्या मुलाचे वजन साधारणतः 9 ते 10 किलो, 4 वर्षाच्या मुलाचे वजन साधारण 15 किलो तर 7 वर्षाच्या मुलाचे वजन साधारणतः 20 किलो असायला हवे. बऱ्याच घरी बाळ गुटगुटीत का दिसत नाही याची अवास्तव काळजी केली जाते. पण बाळाचा शारीरिक व बौद्धिक विकास व्यवस्थित होत असला, बाळ चांगले खेळत असले, जेवत खात असले तर केवळ गुटगुटीत दिसत नाही याची चिंता करण्याची आवश्यकता नसते. मात्र 2-3 महिने होऊनही वजन अजिबात वाढले नाही, बाळ किरकिर करत असले, व्यवस्थित खात-पीत नसले किंवा सूज आल्यासारखे अवाजवी गुटगुटीत असले तर मात्र लगेच तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. साधारणतः 2.5-3 महिन्यापर्यंत बाळाने मान धरायला सुरुवात करायला हवी. कडेवर घेतल्यास किंवा गादीवरून बाळाला उचलल्यास त्याने स्वतःहून मान सावरली पाहिजे. या वेळेपर्यंत बाळाची नजरही स्थिर होते आणि समोरील वस्तू हलविल्यास त्या दिशेने बाळ नजर फिरवू शकते. 3 महिन्याचे बाळ कुशीवर वळते. समोरच्याला प्रतिक्रिया देण्याची सुरुवातही या वेळेपर्यंत व्हायला हवी. उदाहरणार्थ बाळाशी बोलले तर त्याच्या चेहऱ्यावरचे भाव बदलायला हवेत. साधारणतः या वेळेपर्यंत बाळ घरातल्या व्यक्तींना ओळखायला लागते. चौथ्या महिन्यात बाळ आवाजाच्या दिशेने मान वळवून बघू लागते. हाताने वस्तू धरण्याचा प्रयत्न करते आणि हळूहळू छोटे खेळणे व्यवस्थित धरू शकते. या वयाचे बाळ आनंदात असले की तोंडाने काही आवाज करते, पालथेही पडू लागते. पाचव्या महिन्यात बाळ आधाराने बसण्याचा प्रयत्न करू लागते, तसेच पोटावर सरकण्याचा प्रयत्न करू लागते. सुरुवातीला बहुधा मुले उलट्या म्हणजे मागच्या दिशेला सरकतात. रांगण्याची क्रिया मुख्यतः पाठीच्या कण्याच्या सशक्ततेवर अवलंबून असते. तसेच चेतासंस्था पूर्णतः विकसित झाल्यावर मुलांच्या दोन्ही हात पायांच्या गतीत समन्वय येऊ लागतो.
त्यामुळे साधारणतः 2-3 महिन्याच्या अवधीत म्हणजे 7-8 महिन्यापर्यंत बाळ व्यवस्थित रांगायला लागते. सहाव्या महिन्यात बाळ आधाराशिवाय बसायला लागते. याच महिन्यात मुलांना दात यायला सुरुवात व्हायला हवी. दात येताना लाळ अधिक प्रमाणात गळते, दूध पिण्याची इच्छा कमी होते, मूल अस्वस्थ होते आणि त्याला सतत काहीतरी कडक चावण्याची इच्छा होते. अशा वेळी मुलाला प्लॅस्टिकचे टीथर देण्याऐवजी खारीक, ज्येष्ठमधाची कांडी किंवा गाजराचा तुकडा देणे चांगले. बहुधा समोरचे खालचे 2 दात प्रथम येतात. साधारणतः 6 महिन्यापासून 1.5 वर्षापर्यंत बाळाला दुधाचे सर्व दात जवळजवळ आलेले असतात. जोपर्यंत मुलांच्या हिरड्या मजबूत होत नाहीत तोपर्यंत तोंड धुण्यासाठी दातून अथवा ब्रश वगैरे वापरू नये, कारण त्यामुळे वायू कुपित होऊन दंतरोग होऊ शकतात व दातही वेडेवाकडे येऊ शकतात. मात्र याचा अर्थ तोंड धुवायचे नाही असा मुळीच नाही. अगदी तान्ह्या बाळाचेही तोंड रोज सकाळी कोमट पाण्याने नख काढलेल्या बोटाने हळूवारपणे स्वच्छ करता येते. मुले साधारण वर्षाची झाली किंवा त्यांना चूळ भरायची समज आली की संतुलन योगदंती सारख्या चूर्णाचा वापर करावा. संतुलन योगदंती सारखे चूर्ण पोटात गेल्यास काही अपाय होत नाही. साधारण 4-5 वर्षाची मुले स्वतः ब्रशच्या साहाय्याने दात घासू शकतात. तरीही कोणीतरी मोठ्या व्यक्तीने त्यांचे दात स्वच्छ घासले जात आहेत किंवा नाही याकडे लक्ष देणे चांगले असते. 8व्या 9व्या महिन्यात मुलाला स्वतःचे नाव समजू लागते. नावाने हाका मारल्यावर मूल लगेच प्रतिसाद देते. बाबा, मामा, दादा यासारखे सोपे शब्द उच्चारायचा प्रयत्न करू लागते. आकर्षक वस्तूपर्यंत पोचून त्यांना हात लावण्याचा प्रयत्न करू लागते. एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे जायची इच्छा झाल्यास आपणहून झेप घ्यायला सुरुवात करते. टाटा करायला शिकते. साधारण याच सुमाराला मूल उभे राहायला शिकते. 10 10-11 महिन्याचे मूल दोन्ही हाताला आधार दिला असता किंवा सोफ्याला, पलंगाला धरून स्वतः पावले टाकायचा प्रयत्न करू लागते. चुरमुरे, लाह्या वगैरे वस्तू चिमटीत उचलून तोंडात टाकण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे या वयात मुलांना केरकचरा वा चुकीच्या वस्तू तोंडात टाकण्यापासून जपणे आवश्यक असते. वर्षाचे मूल आधाराशिवाय चालू लागते. याच सुमाराला चुकून रात्री गादीत शू झाल्यास मुलांना आपणहून जाग यायला हवी. या वयात मुलांना स्वतःचे स्वतः पाणी पिणे, खाणे आवडायला लागते. पाण्याने भरलेला छोटासा पेला किंवा अन्नाने भरलेला चमचा स्वतःच्या हाताने तोंडात टाकायचा प्रयत्न मुले करू लागतात. या प्रयत्नात बहुधा पाणी सांडते किंवा तोंडात जाण्याआधी चमचा उलटतो, परंतु सांडेल म्हणून मुलांना यापासून थांबवू नये. हळूहळू मुलांना याचा सराव होतो. दिवसातून किमान एक वेळ मुलांना स्वतःच्या हाताने खायला प्यायला मुभा दिल्यास मुले या कृती चांगल्या प्रकारे करू लागतात. मुलांची ताटे मोठ्या कडांची ठेवल्यास मुलाला स्वतः चमचा भरणे सोपे जाते. या वयात ही मुभा दिली नाही तर मोठे होईपर्यंत मूल खाऊ घातल्याशिवाय सहसा खायला तयार होत नाही. या वयातच मुलांना थोडीफार समज यायला सुरुवात होते. उदाहरणार्थ, एखादी गोष्ट करू नको किंवा अमुक ठिकाणी हात लावू नको असे सांगितल्यास मुले त्याप्रमाणे वागतात. या वयात मुलांच्या शी शूच्या वेळा नियमित होतात. 1-1.25 वर्षाच्या मुलांमध्ये हळूहळू संगीताची रुची, आवड निर्माण करता येते. कर्णमधुर व सुरेल संगीत ऐकण्याची सवय या वयात लावावी. संध्याकाळच्या वेळी मुलाला संगीतमय शुभंकरोती, रामरक्षा व अन्य स्तोत्रे वगैरे ऐकायला बसवावे. याने मुलांची स्तोत्रे पाठ होण्याबरोबरच श्रद्धाभाव निर्माण व्हायला मदत मिळते. याचा आणखी एक फायदा म्हणजे मुलाला काही ऐकून पाठ करण्याची सवय या वयापासून लागते, जिचा त्याला पुढे अभ्यासात उपयोग होतो.
गर्भारपणात मातेने गर्भसंस्कार संगीत किंवा एखादे विशेष स्वास्थ्य संगीत नियमाने ऐकलेले असेल तर मुलावर अगदी लहानपणापासून संगीताचा परिणाम दिसून येतो. मूल रडायला लागल्यावर त्याच प्रकारचे संगीत ऐकवले असता मूल शांत होते असा अनुभव आहे. 1.5-2 वर्षाचे मूल छोटे शब्द बोलायला लागते. त्यातही मुलाला स्वतःला आवडणाऱ्या गोष्टींची नावे किंवा आवश्यक असणारे शब्द, उदाहरणार्थ खाऊ, माऊ, भुभू वगैरे शब्द बोलू लागते. घरातला पंखा, दिवा वगैरे गोष्टी दाखवू लागते. स्वतःचे शरीरावयव म्हणजे हात, नाक, कान वगैरे दाखवू लागते. घोडा, हत्ती, कुत्रा वगैरे प्राणी दाखविल्यास लक्षात ठेवून नंतर ओळखू शकते. स्वतःचे नावही सांगू शकते. या वयात मुलांना ऐकायची समज येते. त्यामुळे आपण काही समजावत असताना मूल काळजीपूर्वक ऐकते. या कालावधीत मुले पळायला लागतात. घरातल्या घरात लपाछपीसारखे खेळ मोठ्यांबरोबर खेळण्यात आनंद घेऊ शकतात. 1.5-2 वर्षाचे मूल छोटे शब्द बोलायला लागते. त्यातही मुलाला स्वतःला आवडणाऱ्या गोष्टींची नावे किंवा आवश्यक असणारे शब्द, उदाहरणार्थ खाऊ, माऊ, भुभू वगैरे शब्द बोलू लागते. घरातला पंखा, दिवा वगैरे गोष्टी दाखवू लागते. स्वतःचे शरीरावयव म्हणजे हात, नाक, कान वगैरे दाखवू लागते. घोडा, हत्ती, कुत्रा वगैरे प्राणी दाखविल्यास लक्षात ठेवून नंतर ओळखू शकते. स्वतःचे नावही सांगू शकते. या वयात मुलांना ऐकायची समज येते. त्यामुळे आपण काही समजावत असताना मूल काळजीपूर्वक ऐकते. या कालावधीत मुले पळायला लागतात. घरातल्या घरात लपाछपीसारखे खेळ मोठ्यांबरोबर खेळण्यात आनंद घेऊ शकतात. 2-3 वर्षाचे मूल सहज काढता येण्यासारखे कपडे, चपला, बूट काढू शकते. स्वतः कपडे, बूट काढल्या घातल्यास त्यांना काहीतरी केल्याचा आनंद मिळतो.
या वयात मुलांना परीकथा, गोष्टी, बडबडगीते वगैरे ऐकायला आवडू लागते. मुले या वयात स्वतः काही गोष्टी तयारही करू शकतात. वेळेवर झोप टाळायला छोटी छोटी कारणे शोधून काढू शकतात. टीव्ही बघणे, मोठ्यांशी गप्पा मारणे वगैरे गोष्टीत रस घेतात. मुले या वयात असताना घरातल्या मोठ्यांनी शक्यतो टीव्ही बघणे कमी केलेले चांगले, कारण या वयात मुले मनोरंजनाकरिता स्वतःहून साधने शोधत असतात. बसून टीव्ही बघण्याचा नाद लागण्यापेक्षा मुलांबरोबर काही सृजनात्मक खेळ खेळल्यास त्यांच्या बौद्धिक विकासाला मदत मिळते. साधारण 3 वर्षाचे मूल छोटी छोटी वाक्ये जुळवू लागते. या वयात त्यांचे भाषेचे ज्ञान झपाझप वाढू लागते. मुले छोट्या छोट्या कविता, गाणी पाठ करून म्हणण्यास सुरुवात करतात. बाहुल्या, गाड्या वगैरे खेळण्यांशी एकट्याने खेळण्यात रमतात. पाटी पेन्सिल वा रंगीत पेन्सिल घेऊन रेघोट्या मारण्यात त्यांना आनंद वाटू लागतो. थंडी वाजल्यास, उकडल्यास, भूक वा तहान लागल्यास मोठ्यांना सांगू शकतात. या वयात मुले स्वतःच्या काही गोष्टी स्वतः ठरवू लागतात. बाहेर जाताना कपडे कोणते घालायचे, बूट कोणते घालायचे यात त्यांना स्वतःचे मत असते. शक्यतो त्यांची अशी मते एकदम उडवून लावू नयेत. त्यांच्या मतांनाही मान द्यावा, म्हणजे त्यांना स्वावलंबी होण्यास मदत मिळते. त्यांचा हट्ट चुकीचा असल्यास रागवण्यापेक्षा समजावून सांगावे. असे करण्याने मूल हट्टी होण्याऐवजी त्याला बरे वाईट, योग्य अयोग्य, खरे खोटे यातले अंतर समजू शकते. प्रत्यक्षातही असे पाहण्यात येते की गर्भसंस्कार केलेल्या मुलांची तर्कबुद्धी व समज फार चांगली असते. हट्टीपणा कमी असतो, समजूतदारपणा लक्षणीय असतो आणि ती स्वभावाने इतर मुलांपेक्षा शांत असतात. जन्मानंतर पहिल्या आठवड्यात बाळाचे वजन थोडे कमी होते, मात्र नंतर वर्षभर महिन्याला अर्धा किलो याप्रमाणे वाढत जाते. मान धरणे, कुशीवर वळणे, रांगणे वगैरे क्रिया एका विशिष्ट क्रमाने व ठराविक कालमर्यादेत व्हायला हव्यात.
अन्यथा त्वरित तज्ज्ञांचा सल्ला घेणे आवश्यक असते. साधारण वर्ष दीड वर्षाच्या मुलाला किमान एक वेळ स्वतःच्या हाताने खायला मुभा दिली तर मूल लवकर स्वतःच्या हाताने खायला शिकते. मूल वर्षाचे झाले की त्याला संगीतमय शुभंकरोती, रामरक्षा व अन्य स्तोत्रे ऐकावयास बसवावे. याने त्याची लक्षात ठेवण्याची, पाठ करण्याची क्षमता वाढते. लहान मुलांचा चुकीचा हट्ट पुरवू नये, तसेच त्याला रागवूही नये. रागवण्यापेक्षा समजावून सांगण्यावर भर दिल्यास मूल हट्टी होत नाही. उलट त्याला बरे वाईट, योग्य अयोग्य यातले अंतर समजू शकते. धन्यवाद.